जय Shri Mataji. ताई, तुमचा परिचय परिचय करून द्या मला.
जय Shri Mataji. मी छाया सवनकर. मी पुण्या अ, पुण्याला राहते.
कुठं राहता? पुण्याला राहता.
हां.
बरं. आता हे तुम्ही सहजयोगामध्ये केव्हापासून आहात?
मी सहजयोगामध्ये पंचवीस वर्षापासून आहे.
बरं बरं. तुमच्या घरी कोणी सहजयोगी आहे अजून?
हां, सहजयोगी आहेत, मुली करतात ना.
बरं बरं.
हं.
तुम्ही आता हे नवीन काय अनुभव तुमचा सहजयोगामध्ये?
अ, मी पंचवीस वर्षापासून करते, पण मला तेवढा अनुभव येत नव्हता.
हं.
पण अ, नंतर मी हळूहळू अ, याच्यावर करायला लागले.
हं, हं.
अ, करिश्मा दिदीनी जेव्हा मला सांगितलं तेव्हापासून मी तीन वेळेसचं मीठ पाणी करायला लागले.
हं, हं. हं, हं.
नंतर मी सहा वेळेसचं मीठ पाणी करायला लागले. नंतर नऊ वेळेस वाढवलं. मग मला अनुभव खूप छान यायला लागले.
हं.
नंतर मी आथर्शिश पण अ, पहिले कमी घ्यायचे सात वेळेस, नंतर मी अकरा वेळेस घ्यायला लागले. नंतर कधी तेरा वेळेस घेते.
हं, हं.
पण मला ते आथर्शिशमुळे आणि अ, मीठ पाण्यामुळे खूप काही अ, अनुभव छान छान आले तिथे.
हं.
आणि अ, विशेष म्हणजे मुलांमध्ये पण आता पहिल्यापेक्षा चांगली प्रगती झाली. मुलं पण अभ्यास छान करतात. आणि माझा पहिले स्वभाव खूप चंचल होता, पण आता मी स्वभावामध्ये पण खूप बदल केला आहे.
हं, हं.
आणि त्याच्यामध्ये पण मला मीठ पाण्यामध्ये कधी कधी बारा वेळेस जर केलं मीठ पाणी तर मला सहस्रारावर सहस्राराच्या वरही मला असं सुंदर असं कलर, प्रकाश वगैरे असं नवीन नवीन असं दिसायला लागते काहीतरी असं छान.
हं.
त्याच्यात मग विचार जर यायचा म्हटलं तर मला विचार नाही येऊ शकत. मी विचार नाही करत काहीच.
हां, हां. म्हणजे निर्विचार अवस्था तुम्हाला येते.
निर्विचार अवस्था, हां, निर्विचार अवस्था.
मीठ पाणी करताना काही वेगळा अनुभव आला का तुम्हाला?
अ, मीठ पाणी करताना म्हणजे माझं शरीर तसं क्लिअरच आहे, पण अ, तीन वेळेसच्या वेळेस कसं होते ते अ, जास्त मीठ पाणी आलं ना तीन वेळेस सहा वेळेसच्या वेळेस, त्याच्यामुळे मला असं गरम वाफा जायला लागल्या. नंतर मला थंड थंड व्हायब्रेशन जास्त जास्त यायला लागले त्याच्यातून.
म्हणजे मीठ पाणी करताना अंगातून तुमच्या गरम वाफा जातात.
गरम वाफा जायला लागल्या, हां.
बरं बरं.
थोडं म्हणजे थोडं ब जे काय आहे ते शरीरातून निगेटिव्हिटी जे काय असेल ते सगळं मीठ पाण्यामध्ये जात होती.
हां हां. हे कसं शिकलं तुम्ही हे तीन वेळेस मीठ पाणी?
तीन वेळेस मीठ पाणी ते Panchal kaka चा तो व्हिडिओ पाहिला मी, नंतर तिथून सुरुवात केली. नंतर त्यांचे मी प्रोग्राम पण अटेंड केले.
हं. बरं.
प्रोग्राममध्ये पण खूप म्हणजे व्हायब्रेशन, खूप चेतना, त्यांचा बोलण्याचा पण प्रभाव खूप सुंदर आहे. आणि जे काही आपल्याला माहिती नाही सहजयोगामध्ये आतापर्यंत, ते काही म्हणजे खूप माहिती छान भेटली मला त्या कार्यक्रमामध्ये.
किती दिवसाचे प्रोग्राम असतात?
ते प्रोग्राम असतात तीन दिवसाचे.
बरं बरं. त्या तीन दिवसामध्ये ते काय काय करून देतात, काय सांगतात?
हं. तीन दिवसामध्ये ते पूर्ण आपले चक्रांची क्लिअरिंग करून घेतात, चक्रांवरची पूर्ण शक्ती जी जागृत करून देतात आपल्या, त्याच्यात पूर्ण चेतना, आपण पूर्ण सहस्रारावर असतो.
अच्छा.
म्हणजे तिथं आपण प्रोग्राममध्ये चोवीस तास त्या सहस्रारामध्येच असतो, सहस्रारामध्येच आपण आनंद घेतो तिथेच राहून.
काकाला भेटण्यापूर्वी, त्यांचा कार्यक्रम अटेंड करण्यापूर्वी आणि कार्यक्रम अटेंड केल्यावर या दोन्हीमध्ये काय फरक वाटला तुम्हाला?
हं. काकालाच्या कार्यक्रम करण्याच्या पूर्वी थोडं येण्याच्या पूर्वी खूप असं गरमी, उष्णता खूप असं जाणवते, पण नंतर इथं आल्यावर एकदम फ्रेश आणि असं वाटतं की आता इथनं जावंच नाही या कार्यक्रमामधनं. इतकं म्हणजे सुंदर अनुभव, जाणीव होते. मग ते कार्यक्रम जेव्हा संपायला लागले की वाटतं बाबा आणखीन हे कार्यक्रम क- किती लवकर आपल्याला अटेंड करण्यात येईल. त्याच्यामुळे मग आपण ह्या कार्यक्रमात लवकरात लवकर येऊ आणि हा कार्यक्रम डबल अटेंड करू, म्हणजे इच्छा जागृत जास्त राहते.
हां, तुम्ही नवीन जे साधक आहेत, आता सहजयोग करत आहेत, अशा साधकांना काय अ, सुचवाल तुम्ही?
हां. नवीन सहज साधक जर सा भेटतील त्यांना जर सांगणार मी, तुम्ही तीनचं मीठ पाणी करून बघा, नंतर सहाचं करा, नंतर तुम्ही नऊचं करा, मग तुम्हाला किती फरक जाणवेल. तुमच्या सगळ्या कुटुंबामध्ये खूप शांतता येईल, सुख समाधान राहील आणि ह्या नऊच्या मीठ पाण्यामुळे खूप म्हणजे तुम्हाला सहस्रावर जास्तीत जास्त आनंद भेटेल.
म्हणजे एकदा तीन वाजता, एकदा सहा वाजता, एकदा नऊ वाजता करायचं का?
नाही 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 मी तीन सहा नऊ असं एक लगातार मीठ पाणी करते नऊ वेळेस.
हां. म्हण म्हणजे तीन वेळा, सहा वेळा, नऊ वेळा असं.
तीन वेळा, नऊ वेळा, हां तसं करते.
अच्छा, ओके.
हां.
जय श्री माता.
जय Shri Mataji.